জলগাঁ জালনা মার্গ জালনা রেল জালনা মার্গ জালনা রেল জালনা খামগাঁও জালনা সোলাপুর जालना नागपूर रेल्वे जालना नागपूर जालना अहमदाबाद जालना अहमदाबाद रेल्वे जालना रेलवे संघर्ष समिति जालना रेलवे संघर्ष समिति गणेश लाल जी चौधरी अमर रहे लाल जी चौधरी जी चौधरी जालना जालना जलगांव और जालना का जो विकास हमको आज देखने को मिल रहा है जनसंघ के रूप में ये बनने जा रहा है तो हम केंद्र शासन से विनती करते हैं कि विजय सो जाला रेलवे संघर्ष समिति का विजय सो हम सब एक है जाला रेलवे वांगा विकास जास्त पाहिजे जालना रेल्वे विभागा जनता जास्त पाहिजे जालना खांदाला मंजुरी मिळाली पाहिजे जालना खांदाला पैसे मिळाले पाहिजे जालना जळगावला पैसे मिळाले पाहिजे जालना जंक्शन जालना रेल्वे संघर समिती जालना रेल्वे संघर्ष समिती जालना खामगाव मंजुरी पैसे जालना का काम इथं आंदोलन की अनेक वर्षापासून आमचं आंदोलन चालू आहे या आंदोलनामुळे जालना जंक्शन व्हायसाठी यासाठी आम्ही कार्य सुरू केलं होतं मागील केंद्र आणि राज्य शासनाला रेल्वे जालना खामगाव अली जालना जलगाव या दोन्ही रेल्वेला मंजुरी दिलेली आहेत आणि मार्चला मागील मार्चला त्यांनी पन्नास टक्के राज्य शासनाच्या पैसे देण्याची हमी दिलेली आहे त्याचं पत्र आम्हाला दिलेलं आहे त्यांनी त्या पत्राच्या त्या अनुषंगाने आता केंद्र शासनाकडे ही गेंद आहे की केंद्र शासनाने त्यांचा वाटा घेऊन टेंडर टेंडर कॉल करावे आणि जमीन इक्वार करावी यासाठी आज आम्ही आंदोलन करतो की फेब्रुवारीमध्ये जसा बजेट आहे त्या बजेटमध्ये जालना खामगाव आणि जालना जळगाव हे दोन्ही मार्गाला त्यांनी पैसे द्यावे आणि त्वरित हे जालना मोठा जंक्शन होण्यासाठी पैसे दिले तर जालनाचा फार मोठा विकास होणार आहे कारण हे औद्योग औद्योगिक शहर आहे इथून फार मोठा माल तरफ जात आहे तर रेल्वे जर झाली तर औद्योगाला फार मोठा प्रदान मिळणार आहे यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत जालवेनी जे रेल्वेसाठी जे प्रयत्न केलेले आहेत त्यासाठी जालण्याचे विद्यमान खासदार कल्याण काळ हे प्रयत्न करत आहे फॉलोअप घेते आतापर्यंत त्यांनी कोणताही ग्राउंड लेव्हलवर त्यांनी असं कोणतेच कार्यक्रम को घेतलेला नाही परंतु मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं समितीच्या सदस्यांना पहिलीच आमची भेट होती त्यांची तर त्यांनी जे काय काम आहे मी तुमच्या सोबत येतो आणि जे काय तुम्हाला काम करायचं आहे मी करतो असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे परंतु आतापर्यंत कोणताही असा पाऊल तिथं जे कार्यालयामध्ये पोहोचून गती मिळासाहे कोणतंही काम अजून झालेलं नाही मला सांगा डॉक्टर कल्याण काळे खासदार जे या आंदोलनात सहभागी होणार मी आमंत्रित केले का ते आंदोलनात सहभागी होणार होतो की त्यांच्या त्यांना विचारूच आम्ही हे तारीख ठरलेली होती परंतु ते बावीस तारीखपर्यंत का तरी कमिटी आली आहे मग बावीसच्या नंतर त्या डेट आम्हाला देता येत नाही कारण ते बजेट तारीख निघून जाईल त्यांच्यामुळे तुम्ही आज आंदोलन ठेवले आज ये तेच येत नाही त्यांच्यामुळे ना आम्ही आमचा ठरलेला होता परंतु त्यांनी सांगितलं जर मला वेळ मिळाली तर मी घेतो नाहीतर तुमचा कार्यक्रम तुम्ही घ्या नंतर जर पुढचा जर पाऊल उचलला तर मी तुमच्या सोबत आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आज येणार नाही आज येणार नाही ते फिरोजली महासचिव रेल्वे संघटने